नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय मराठी यातील माय ही कविता चालीत म्हणून घेणार आहोत. तर चला आज या कवितेला सुरुवात करूया आणि चालीत म्हणूया आणि तुम्हीही ही चाल ऐकून अशीच म्हणाल अशी अपेक्षा करतो. तर चला आता ही चाल समजून घेऊया आणि ही माय कविता म्हणूया. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. फन काट्या येचायाले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या रे इचू काट्या, इचू काट्या लेबी तिचा मोजत नव्हता पाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. सुट्टी मंदी जव्हा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको रे करू नको, करू नको घाई म्हणे पोट भर खाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी रे शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत रे भरून येत, भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय.
तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कव्हा दिसन सांग मले राजा तुही राणी. या डोयान रे या डोयान, या डोयान पाहिन रे मी दुधावरची साय. तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय, तव्हा माही माय रे हंबरून वासराले. म्हणून वाटे मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे, अन ठेवावे, अन ठेवावे माय घट धरून तू हे पाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले चाटते जव्हा गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय रे हंबरून वासराले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कवितेची चाल? तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया द्या आणि या चालीनुसारच ही कविता म्हणा, कारण या चालीमध्येच या कवितेचा सारांश आहे आणि मुलाने आपल्या आईप्रती जी भावना व्यक्त केलेली आहे ती या चालीतून स्पष्ट होते. तर मित्रांनो, नक्कीच ही चाल तुम्ही शिका आणि या चालीनुसारच ही कविता म्हणा. मित्रांनो, या कवितेची चाल आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही कविता नक्कीच शेअर करा. धन्यवाद.